राष्ट्रीय किसान कर्जमुक्तीसाठी शेतकरी कर्जमुक्ती महामेळाव्याचं आयोजन गेल्या एक्क्याण्णव दिवसापासून शेतकरी कर्जमुक्ती आंदोलन सुरू आजच्या चारशे एक्क्याण्णव या दिवशी नाशिक जिल्ह्यातील छप्पन्न हजार शेतकऱ्यांच्या शेतजमिनी जप्ती विरोधात चारशे नव्वद दिवसापासून धरणे आंदोलन नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदान शासकीय जिल्हा रुग्णालयासमोर सुरू असून अजूनपर्यंत यावर कुणीही दखल घेतली नाही त्यामुळे शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रघुनाथ दादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण कर्जमुक्ती महामेळावा आयोजित केला गेला या प्रसंगी शेतकरी संघर्ष समन्वय समितीचे प्रदेशाध्यक्ष भगवान बोराडे यांच्यासह नऊशे अडतीस आदिवासी विकास संस्था समितीचे अध्यक्ष कैलास बोराडे समन्वयक समिती अध्यक्ष दिलीप पाटील यांच्यासह नाशिक जिल्ह्यातील तमाम शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते नाशिक जिल्ह्यामध्ये कर्जबाजारी शेतकरी आहेत बँकेने तगादा लावलेल्या आहेत आणि ही संख्या प्रचंड मोठी आहे तर या सगळ्या शेतकऱ्यांनी शेतीचा व्यवसाय केला आणि भारत सरकारच्या धोरणामुळं उत्पादन खर्चही त्यांना मिळालेला नाही आणि म्हणून एखाद्याचे हजार दाणे करणारे शेतकरी कर्जबाजारी झालेले आहेत तर ही कर्ज सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे अनैतिक आहेत हे आम्ही देणं लागत नाही हे आज आम्ही जाहीर केलेलं आहे उद्या महाराष्ट्रामध्ये मा निवडणुका जाहीर होणार आहेत या निवडणुकामध्ये आम्ही एक आंदोलनाचा भाग म्हणून या निवडणुका सर्व कर्जबाजारी शेतकरी संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे या मुद्द्यावर लढवणार आहोत आमच्या निवडणुकीचा एक कल्मी कार्यक्रम आहे सर्व शेतकरी शेतमजूर बाराबलतेदार हे कर्जमुक्त झाले पाहिजेत हे आमच्या निवडणुकीचा अजेंडा आहे आणि त्याच्यासाठी सर्व जागा महाराष्ट्रातल्या आम्ही निवडणूक घडवणार आहोत आणि जिंकणार आहोत मला खात्री आहे महाराष्ट्रामध्ये आज जे पैशाचा ऊत आलेला आहे आणि असे जे राजकीय पक्ष आहेत हे सगळे पक्ष ही जनता नेसतनाभूत करून टाकेल आणि आमच्यावर अन्नदात्यावर विश्वास ठेवेल आमच्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांना आणि या महाराष्ट्राला देशाला वाचवण्याचा निर्णय उद्याच्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रातली जनता घेईल जनआंदोलन उभं राहील असे मला खात्री आहे उमेदवारांची घोषणा अजून आचारसंहिता लागली नाही आचारसंहितेनंतर आम्ही जिल्हा जिल्हावार आता बैठक आमच्या चालू आहे चंद्रपूरलाही आज बैठक चालू आहे सगळ्या ठिकाणी आमच्या बैठका चालू आहेत विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकण मुंबईसह सर्व ठिकाणी आमचे उमेदवार उभे राहिलेले दिसतात